रामदऱ्याच्या तळ्याकाठी उनाडपणे भटकताना बाभळीच्या कमानीखाली टिपलेला हा क्षण. मी रामदऱ्याला पोहोचलो तेव्हा दुपार झाली होती. खानपानाच्या ठेल्यांसमोरील गलबलाटातून वाट काढत शेवटी मी प्रवेशद्वाराजवळ पोहोचलो. उंचच उंच नारळाची झाडे पाहून आपण चुकून केरळमध्ये आलो की काय असा भास झाला. विस्तीर्ण तलावाकाठचा गारेगार निसर्ग बघून मी क्षणभर गहिवरूनच गेलो. लांब सोंडेच्या हत्तीला सलाम ठोकून मग मी इथल्या घनगर्द वनराईत शिरलो. इथे असणारे प्राणीही इथल्या महाकाय वृक्षांप्रमाणे शांत आणि संयमी. इथले वृक्ष फारच अवजड बोजड. असे म्हणतात की त्रेतायुगात राम लक्ष्मण सीतेने वनवासातला काही काळ याच ठिकाणी व्यतीत केला होता.
एकोणीसशे सत्तरच्या दशकात श्री देवीपुरी महाराज म्हणजे धुंडीबाबा यांनी या मंदिराची पुनर्बांधणी केली. जवळच त्यांचा आश्रमसुद्धा आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात राम, लक्ष्मण, सीता, महादेवाचे शिवलिंग आणि त्रिवेणी दत्ताची मूर्ती आहे. ही खरंच एक अलौकिक गोष्ट आहे. मंदिराबाहेरील पायऱ्यांवर भारतीय बैठक घालून या तळ्याकडे तासनतास बघत बसावेसे वाटते. इथल्या पक्ष्यांची तऱ्हाच न्यारी. या बदकांनी तर गोंधळच घातला होता. घनदाट सावलीत बसून काही वाटसरू येथे वनभोजनाचा आस्वाद घेत होते. एखाद्या जक्कड म्हाताऱ्याने आपली पडवी शाबूत ठेवावी अशी इथली झाडे घनगर्द आणि अकराळ विक्राळ वाटतात.
पायवाटेने जाताना मी एका अनपेक्षित जागी थबकलो. चालत चालत आत खोलवर गेलो. एवढ्या सुंदर पुलाला चक्क बाभळीने आपली कमान दिली होती. या छोटेखानी बैठकीत दिवसभर बसून एक सुस्त दुपार घालवावी असे कोणालाही वाटेल. जवळच्याच एका मंजूळ झऱ्याने त्याचा आवाज ऐकवायला मला जवळ बोलावून घेतले. ही बाभळ मात्र मला फार आवडली. रामदऱ्यावरती एक उन्हाळ दुपार घालवून मी आता पुढच्या प्रवासाला निघतो आहे. तो प्रवास पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.